वारणानगर येथील वारणा कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन तात्यासाहेब कोरे, वारणा सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रतापराव पाटील, वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष HR. Jadhav आणि वारणा समूहातील संचालक, अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. भारत सरकारच्या सूक्ष्म लघु एवं मध्यम उद्योग मंत्रालयाने या प्रदर्शनास सहाय्यान्वित केले आहे. या प्रदर्शनात शेती, औद्योगिक, गृहोपयोगी, खाद्यसंस्कृती असे 150हून अधिक स्टॉल आहेत. यामध्ये राकेश कोळेकर कवठेमहांकाळ यांचा चायना झिंग जातीचा व सुमारे 1.5 लाख रुपये किमतीच्या बोकडाने व यशराज घाटगे बारामती यांचा 12 महिन्यांचा व 6 किलोच्या राजा कोंबड्याने सर्वांना आकर्षित केले आहे. कृषी प्रदर्शनाच्या पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांसह आबालवृद्धांनी गर्दी केली. यावेळी वारणेचे संचालक सुभाष पाटील, श्रीनिवास डोईजड, सुरेश पाटील, सुभाष जाधव, विजय पाटील, वैशाली पाटील, रंजना पाटील, RY Khot, Warna कारखान्याचे कार्यकारी संचालक शहाजी भगत, शेतीपूरकचे व्यवस्थापक दीपक पाटील, प्रा. जीवनकुमार शिंदे, रूपेश कोळेकर यांच्यासह वारणा समूहातील पदाधिकारी उपस्थित होते. आज मंगळवारी दिनांक 10 डिसेंबर रोजी कृषी प्रदर्शनासह 2:30 वाजता श्वान शर्यत, सायंकाळी 6 वाजता गाणी शेतमळ्याची कराओके संगीत मैफल संपन्न होणार आहे.